शुभ सकाळ. कसे आहात सगळे? हसतंय ना? हसायलाच पाहिजे. ऊन पडलंय ना, थंडी आता गेलीच पाहिजे. <laughs> काय म्हणते तुमच्याकडची थंडी? आमच्याकडे खूप थंडी आहे. आता जरा बरं वाटायला लागले, ऊन आलं ना बाई, छान पडले ऊन, त्यामुळे बरं वाटायला लागलेलं आहे. असं आहे, बघू शकताय वातावरण. तरी अजून आहे अंगात थोडं थंडीच आहे. चला, चाललेलं आहे आता स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. फक्त आता कुकर झालेला आहे आणि भाज्या काढून ठेवल्यात. काय करावं मला ते कळलं नाही. कालच भाज्या घेऊन आले, मस्त मस्त. बघू शकता किती ताज्या आहेत. आहा हा. आणि ठेवायच्या आहेत म्हणजे जिथे तिथे निवडून सगळ्या आणलेल्या आहेत भाज्या काल छानपैकी. तर आहे हिरवी मिरची आहे, अशी ठेवायची भरून, छान राहते. तर बघू शकता किती छान आहे, मस्त हिरवी मिरची. हा एक भोपळा आणले, काय ते भोपळाच म्हणते, मुळा आणलेला आहे. मुळा रात्री केली म्हणजे भोपळ्याची भाजी. हे बघू शकताय घेवडा आहे, इतका ताजा आहे ना, खूप ताजा ताजा आहे. घेवडा आणि ही आहे फरसबी, दोन्ही एकत्र आहे. तर निवडून ठेवणार आहे बाजूला बाजूला कॅरी बॅगमध्ये घेतलेल्या पण आहेत. कॅरी बॅगमध्ये ठेवायचे छान राहतं. तर घेऊन ठेवलेल्या आहेत मी कॅरी बॅग, भरून ठेवणार आहे वेगवेगळं. मस्तपैकी ताजा ताजा घेवडा. आता बाजारात आलेला आहे मस्तपैकी मटर. मटर आणलेला आहे, पाव किलोच आणले आहे. पाव 30 रुपयाचा आहे, 60 रुपयेला अर्धा होते. मी तीच आणलं पाहिजे झालं, म्हटलं भाती करायचं आहे. हे बघू शकताय दोडका इतका ताजा आहे ना. आणि ह्या दोडक्याची आता किती ताजा आहे की नाही हा दोडका, ह्या दोडक्याच्या सालीची पण चटणी करतात आणि मी करते, तुम्हाला दाखवते. हे बघू शकताय बाजारात आलेले आहेत गाजर. आता करायचा उद्या हलवा मस्तपैकी, किंवा सोमवारी करायचा उपवासाला. हे गाजर आलेले आहेत छान. हे बघू शकता हे काळा पावटा मला खूप आवडतो सगळ्यांना घरात काळा पावटा. हे दिसतंय असं पण चवीला खूप छान लागतं. आतून चांगल्या बिया आहेत. काळा पावटा इथं बघू शकताय. ताजी ताजी कोथिंबीर, कोथिंबीर. ही आहे पालक, पालक. इकडं आहे करडा, करडीची भाजी खूप ताजी आहे, बघू शकता करडी आणि मेथी. या पालेभाज्या आहेत. तर हे मी पूर्ण हे निवडून ठेवणार आहे फ्रीजमध्ये. त्यामुळे काढल्यात बाहेर मस्तपैकी ऊन पडलंय, गॅलरीत बसणार आहे निवडत. ह्या आहेत भाज्या मग आणलेल्या, छान कशा वाटतात. इकडे बघू शकताय टोमॅटो, टोमॅटो 2 किलो आणलेत, छान आहेत, भरले टोमॅटो. इथं आहे भेंडी, भेंडी पण आणलेली आहे भेंडी. इथं आहेत हे हे भरून करायची मिरची. कुठली मिरची म्हणतात बघा, ही मिरची आहे पाव किलो छानपैकी. इथं आहेत ताजी ताजी लिंब आणि खाली आहेत अर्धा किलो वांगी, बघू शकता वांगी पण आहेत आणि ढोबळी मिरची पण आहे, ढोबळी मिरची पण आहे. म्हणजे हे ह्याच्यामध्ये एवढं आहे, असं भरलंय बघू शकताय. <laughs> भरलंय हे सगळं. अशा आणलेल्या आहेत मस्तपैकी भाज्या, छान छान ताज्या ताज्या. आणि मी म्हटलं की नाही तुम्हाला त्याच्या दोडक्याची पण करतो. हे बघा, हे असं मी केलेलं आहे, आता करणारच आहे. हे चांगलं साल काढून धुवून भाजलेले आहे आणि मिक्सरला लावलेले आहे. आता ह्याला कांदा, तिखट, मीठ आपलं फोडणी द्यायची, म्हणजे असं कसं आपली भाजी करतो ठराविक तशी, असं केलेलं आहे त्याची पेस्ट. आणि कोरडी कोरडी करायची, मस्त लागते तोंडी. कांदा, तिखट, मीठ, आपले मसाले टाकून फक्त चटणी करायची आपली कोरडी, छान लागते. ही दोडक्याची साल आहे, त्याचा चांगली भाजली अगोदर, बघू शकता त्याचा सगळं ओलापणा घालवला, चांगली भाजली तेलात आणि अशी पेस्ट केली. पेस्ट पण आहे बारीक भुगा. आणि ते आता त्याला फोडणी देऊन याची चटणी करायची मस्तपैकी. आणि मी अर्धे कोथिंबीर निवडून ठेवलेली आहे. इथं एवढ्या भाज्या आहेतच, पण माझ्याकडे नाही काय होतं, बाहेर असतात ते आपला कांदा बघू शकता इथं कांदा बटाटा आहे 1 किलो, काल आणलेला नाही, अगोदरचं पण असेल, अगोदरचं आहे बघू शकता. हे दोन अगोदरचे आहेत मोठे मोठे कांदे, कांदा बटाटा आणि इकडे लसूण. आणि इथं मस्त पडलंय ऊन, असं मी उन्हात ठेवत असते. इकडे इकडून ऊन आले इकडून, आणि हे पण उन्हातच आहे. कांदा बटाटा आणि लसूण उन्हात असतो माझा मस्तपैकी. चला, असं आणलेल्या आहेत भाज्या, तर काय करायचं ते सूचना आहे. आता करते आता काहीतरी, मला वाटते दोडका करावं, मस्त ताजा ताजा आहे, दोडक्याचीच करते आमटी. चला लागतं आता स्वयंपाकाला मस्तपैकी. थंडी आहे, थंडीत तब्येत वाढवायची तर हे खा. संडे असो या मंडे, रोज खावा अंडे. चलो इसी बात पे धन्यवाद.